नमस्कार, मी कुणाल रामटेके, Think Tank Live आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रस्थापित पत्रकारितेमध्ये तळागाळातल्या स्टोरीज आपल्यापर्यंत पोहोचतीलच असं नाही, सामाजिक बदलांच्या स्टोरीज आपल्यापर्यंत पोहोचतीलच असं नाही, पण या माध्यमातून हा प्रयत्न आहे आपणापर्यंत त्या सगळ्या बातम्या पोहोचवण्याचा. आज माझ्यासोबत एका वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी मयंकराज दादा सेवतकर उपस्थित आहेत. ते महानुभाव संप्रदायाचं प्रतिनिधित्व करतात, महानुभाव धर्माचं ते आचरण करतात. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीमध्ये महानुभावांची नेमकी काय भूमिका राहिलेली आहे आणि महानुभाव संप्रदाय, चक्रधर आणि एकंदरीतच त्यांचं क्रांतिकारी तत्वज्ञान काय आहे, आंबेडकरी चळवळ, बहुजनवादी चळवळ या सगळ्या पुरोगामी चळवळीला या साहित्यानं, तत्वज्ञानं कशा पद्धतीनं दिशा दिली हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला मला सांगा की आमच्या पिढीला महानुभाव म्हणजे काय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कोण आहेत त्याविषयी काही एक माहिती नाही. नेमकी काय ही विचारधारा आहे, काय सामाजिक स्थान महानुभाव धर्माचं आहे?
कुठलीही धर्म चळवळ ही त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये हिंदू धर्माची भरभराट होत होती, परंतु तो एका वेगळ्या दिशेनं वाहण्याचा प्रयत्न झाला होता. त्यामध्ये जातीयता होती, त्यामध्ये वैदिकवाद बोकाळलेला होता, त्यामध्ये कर्मकांड बोकाळलेले होते, त्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रकार त्यामध्ये आल्यामुळे सर्वसामान्य माणूस हा या मार्गापासून माणुसकीच्या आचरणापासून दूर गेलेला होता. आणि म्हणून अशा याच्यामध्ये काही परिवर्तनवादी जे लोक आहेत ते त्याच्यामध्ये बंड करून जेव्हा उठतात आणि त्या याला बगल म्हणजे त्या याला कलाटणी देऊन आपला नवा विचार जेव्हा नव्या काळाच्या मानाने मांडत असतात त्याला धर्म चळवळ असं म्हणतात. आणि चक्रधर स्वामींनी 12व्या शतकामध्ये 11व्या शतकामध्ये या पंथाचा उदय केलेला आहे.
आपण हिंदू धर्माचा उल्लेख केला, पण हिंदू धर्मामध्ये जातीय व्यवस्था अस्तित्वात आहे. एकंदरीतच वेदांपासूनचं जे तत्वज्ञान आहे ते शोषणावर आधारित असलेलं तत्वज्ञान आहे. नेमकं महानुभाव संप्रदायाचं काय तत्वज्ञान आपल्याला मांडता येईल की जे हिंदू धर्माच्या किंवा हिंदुत्वाच्या ह्या शोषणवादी व्यवस्थेच्या विरोधात आहे?
शोषणवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये हे असं आहे की चक्रधर स्वामीचा उदयच मुळात अशा पद्धतीनं झालेला आहे की त्यांनी आपलं पहिलं सूत्र जे आहे ते उपेक्षित अशा डोंगरदऱ्यामध्ये राहणाऱ्या पारधी समाजापासून त्यांनी आपल्या सूत्राचा आरंभ केलेला आहे. आणि त्यांना सगळ्यात पहिल्यांदा हे सांगितलेलं आहे की हा का इथं शरण आली या काही मरण असे, आणि ते कोणाला सांगितलं? ते उच्चभ्रू समाजामध्ये जाऊन सांगितलेलं नाही, ते मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये जाऊन सांगितलेलं नाही, ते एखाद्या शहरामध्ये जाऊन सांगितलं नाही, तर दऱ्या डोंगरामध्ये राहणाऱ्या उपेक्षित अशा त्या पारधी समाजाला त्यांनी तो आपला उपदेश केला. आणि हा उपदेशाचा जो आरंभ आहे तोच त्याच्या परिवर्तनाची नांदी आहे असं मला वाटतं.
आपण सूत्रांचा उल्लेख केलेला आहे. चक्रधरांची बरीचशी सूत्र आणि आंबेडकरी साहित्यामध्ये, पुरोगामी साहित्यामध्ये सुद्धा चक्रधरांचा अत्यंत आदरानं उल्लेख येतो, सामाजिक क्रांतिकारक म्हणून उल्लेख येत असतो. तर मला अशी काही सूत्र सांगाल की जी प्रस्थापित धर्मव्यवस्थेच्या विरोधात आणि त्या सगळ्या व्यवस्थेला कलाटणी देऊन नव्या समाजाची एक पायाभरणी करतात, काही सूत्र?
त्याची बरीचशी अशी सूत्र सांगता येतील, परंतु मुख्यत्वे करून की तुम्हा परस्परे परमप्रीती व्हावी, समाजामध्ये परमप्रीती निर्माण झाली पाहिजे. आणि मग चातुर्वर्ण्यम चरेत भिक्षा, चारी वर्णामध्ये भिक्षा घेऊन या साधकाने आपलं आचरण पुढे चालवलं पाहिजे. आणि तुम्ही एकत्र खानपान कीजे, अशा पद्धतीचे अनेक सूत्र याच्यामध्ये आहेत, ते आपण वेळोवेळी पाहू शकतो.
निश्चितच मनुष्य मात्र होऊनी असावे किंवा वैरी याचा देव झाला तरी तो काही दगडे हाणून फोडावा, हा विचार चक्रधरांनी मांडलेला आहे आणि आजच्या काळातच निश्चितच हा विचार महत्वाचा आहे. आपण वर्ण व्यवस्थेचा विचार केला आणि एकंदरीतच भारतीय संविधान आणि पुरोगामी जी सगळी चळवळ आहे ती वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, लिंग भेदभावाच्या विरोधातली एक चळवळ म्हणून उदयाला आलेली आहे. तर मला तुम्ही सांगा की सर्वज्ञ श्री चक्रधरांनी आज म्हणजे जर आपण बघितलं तर भगवद्गीता पण एक महानुभाव संप्रदायाचा भाग आहे नाही, तुम्ही काय सांगाल नेमकं? वर्णाश्रम व्यवस्थेच्या विरोधात चक्रधरांची नेमकी ठाम भूमिका काय होती आणि भगवद्गीतेच्या प्रामाणिकतेवर किंवा प्रामाण्याबद्दल महानुभावांची काय भूमिका आहे? कारण भगवद्गीतेतूनच कुठेतरी चातुर्वर्ण व्यवस्थेची नांदी होते असा एक आरोप आंबेडकरवादी साहित्यानं सातत्यानं केलेला आहे, ज्यात तथ्य आहे.
चक्रधर स्वामी आणि भगवद्गीता, भगवद्गीतेचा हा आधीचा काळ आहे, जवळजवळ 5000 वर्षापूर्वीचं ते सांगितलेलं असतं. आणि म्हणून त्याच्यावर जर ते जर आम्हाला जास्त प्रमाण असतं तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी संत ज्ञानेश्वराप्रमाणे त्याच्यावर भाष्य केलेलं असतं. परंतु स्वामींनी नवं तत्वज्ञान नव्या स्वरूपामध्ये आमच्यासाठी मांडलेला आहे, नवा आचारधर्म आमच्यासाठी मांडलेला आहे, नवा विचार आम्हाला दिलेला आहे. आणि त्यामुळे आम्हाला हे तत्वज्ञान अतिशय वेगळं असं वाटतंय.
मला माहिती आहे की आपण पूर्वाश्रमीच्या दलित समाजातून येता आणि असं असतानाही 1956 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलेलं आहे. या धर्मांतराच्या लाटेमध्येही डॉक्टर आंबेडकरांचा एक महान प्रभाव आपल्यावरही राहिलेला आहे. नेमकं काय वेगळेपण होतं किंवा नेमकी तुमची काय भूमिका आहे, तुम्ही का महानुभाव आहात आणि का तुम्ही बुद्ध धर्माचा स्वीकार केला नाही? हम्म.
त्याचं कारण कसं आहे की बाबासाहेबांनी येवले मुक्कामी अशी प्रतिज्ञा घेतली की मी हिंदू धर्मात जन्माला आलो पण हिंदू धर्मामध्ये मरणार नाही, आणि हिंदू धर्मामध्ये मरणार नाही या अनुषंगाने जेव्हा आम्ही विचार करतो तर या आधी आमच्या पूर्वजांनी हिंदू धर्माचा त्याग पहिल्यांदाच केलेला होता, त्याच्यामुळं वेगळा त्याग करण्याची गरज आम्हाला तरी वाटली नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे चक्रधर स्वामीचं जे तत्त्वज्ञान आम्ही अभ्यासलं ते आम्हाला आमच्या जीवनासाठी पुरोगामी असं वाटलं, त्याच्यामुळे आम्ही त्याचा स्वीकार केलेला आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. तर मला तुम्ही सांगा, स्पष्ट सांगा, म्हणजे आमच्या दर्शकांना सुद्धा एक पॉलिटिकल आन्सरपेक्षा डायरेक्ट तुमचं उत्तर महत्वाचं आहे की आंबेडकर आणि चक्रधर यापैकी दोघांपैकी एकाला जर निवडायचं असेल तर तुम्ही कुणाला निवडाल आजच्या काळात? कारण आपला देश संविधानावर चालतो, कोण्याही धर्मग्रंथावर चालत नाही, म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारत आहे.
त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकर असतील, चक्रधर स्वामी असतील किंवा कुठलाही महापुरुष असेल, कुठलाही महापुरुष जो परिवर्तनाच्या विचाराने पुढे, परिवर्तनाच्या विचाराला पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यावर टीका होत असतात, त्याच्यावर वेगवेगळे आरोप होत असतात, परंतु ते ते महापुरुष ते ते त्या त्या काळाच्या मानाने महान असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून चक्रधराच्या काळामध्ये चक्रधर स्वामी निश्चित महान होते, बाबासाहेबांच्या काळामध्ये त्यांची महानता कुठेही कमी नाही असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. निश्चितच. मला तुम्ही सांगा की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, डॉक्टर आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, तिकडे बुद्ध, चार्वाक ही सगळी एक क्रांतिकारक सामाजिक विचारवंतांची एक परंपरा आहे. ती विचारवंतांची परंपरा, त्यातलं चक्रधरांचं नेमकं स्थान, काही लीळा तुम्ही सांगू शकता?
नक्की.
निश्चितच. तर काय लीळा नेमक्या चक्रधरांच्या सांगता येतील, काय काय प्रसंग नेमके सांगता येतील की ज्यातून त्यांचा सामाजिक विद्रोह आपल्याला दिसून येईल?
त्यांचा सामाजिक विद्रोह सांगत असताना महिलांना त्यांनी जे स्थान दिलेलं आहे ते अतिशय उच्च कोटीचं स्थान दिलेलं आहे की महिलांना त्यांनी असं एका याच्यामध्ये सांगितलेलं आहे आपल्या सूत्रामध्ये की तुमचा काही जीव आणि त्यांच्या काही जीव नाही, तुम्ही त्यांना कमी का समजता?
हम्म. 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 हम्म.
तुम्ही समाजामध्ये त्यांचं स्थान हे वरचं स्थान आहे आणि केवळ वरचं स्थान नाही तर महानुभाव पंथाचं संपूर्ण तत्त्वज्ञान हे महादाईशेच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि महादाईशेने नेहमी नेहमी त्यांच्याकडून हे तत्त्वज्ञान आपल्या जिज्ञासेतून काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे एका महिलेमुळे महादाईसाच्या तिच्या जिज्ञासेमुळे हा पंथ आजपर्यंत टिकतो आहे आणि त्याचं सारं योगदान हे एका महिलेला जातं.
हम्म. हम्म.
हे या पुरोगामित्वातून किंवा चक्रधर स्वामीच्या विचाराचं मोठेपण आहे.
म्हणजे आजही महानुभाव संप्रदायामध्ये महिला महंत वगैरे होतात की आजही पुरुष सत्ता व्यवस्था महानुभाव धर्मामध्ये आहे? तुम्ही काय सांगाल नेमकं?
पूर्वीच्या काळामध्ये अनेक महिला अनेक प्रकारच्या विद्वान होऊन गेलेल्या आहेत. ज्या काळामध्ये लीळा चरित्राच्या विषयी जेव्हा विद्यार्थी त्यांनी एक संज्ञा प्रज्ञा असल्यामुळे लीळा चरित्र हे नव्यानं निर्माण करण्याचं काम सुद्धा एका महिलेने केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारांचे मोठमोठ्या मार्ग चालवत होत्या, मोठमोठे जे पंथामध्ये जे परिवर्तन आहेत ते स्वतः त्याचं नेतृत्व करीत होत्या. परंतु कालाच्या ओघामध्ये जी पुरुष सत्ता पद्धती जी आहे ती कालांतराने भारी पडली आणि आज पाहिजे तो प्रभाव त्या बाबतीत नाही, हे मला प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे.
निश्चितच. पण महानुभाव तत्वज्ञान हे लिंगभेदभावाच्या विरोधात आहे, जाती व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि समतेच्या बाजूने आहे. मला तुम्ही सांगा, स्पष्ट सांगा, महानुभाव जाती व्यवस्था मानतात का? हा प्रश्न यासाठी मी विचारतो आहे की जी नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर VV Kolte यांच्यासोबतची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ऐतिहासिक भेट आणि त्या भेटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशाच प्रकारचे प्रश्न हे डॉक्टर VV कोलतेंना विचारले होते त्यावेळी. आणि ते सगळं धर्मांतराचं वातावरण किंवा येवले परिषद झालेली होती आणि धर्मांतराची भूमिका बाबासाहेबांनी मांडलेली होती, परंतु बुद्ध धर्म घेतलेला नव्हता आणि त्यावेळी वेगवेगळ्या धर्माच्या अनुषंगानं अध्ययन आणि विचार चालू होता. महानुभावांचाही त्यांनी विचार केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, कारण त्यांच्या साहित्यामधून ते वारंवार जाणून येतं. म्हणजे चक्रधरांचा उल्लेख क्रांतिकारक, महान क्रांतिकारक संत म्हणून त्यांनी केलेला आहे. नेमकं त्याविषयी तुमचं काय, हो, नेमकं त्याविषयी तुमचं काय मत आहे, काय सांगा?
याविषयी मला हे सांगायचं वाटते की चक्रधर स्वामीच्या नंतर एक स्मृतीस्थळामध्ये आलेली आहे की कोथळवास नावाचे एक शूद्र त्यांच्या मेळ्यामध्ये होते, त्यांच्या मार्गामध्ये होते,
तथाकथित शूद्र,
तथाकथित शूद्र त्या काळामध्ये त्यांच्या मार्गामध्ये राहत होते. एवढंच नव्हे तर श्री गोविंद प्रभूंनी त्यांना आपल्या आश्रमामध्ये बोलावलेलं होतं आणि ते त्यांची सेवा शेवटपर्यंत करत होते. आणि त्यानंतरच्या काळामध्ये एक दिवस अशी अडचण निर्माण झाली की त्यांच्याकडे पाणी नव्हतं, म्हणून उमाईसाच्या घागरीतलं पाणी ते घेऊन प्याले. तेव्हा उमाईसा त्याच्यावर रागावली, तू शूद्र आणि माझे घागरीचे पाणी कसे कसे प्यालाशी, असं त्यानं तेव्हा सांगितलं. तेव्हा माहीम भट्ट असं म्हणाले की उमे, तुझं दोन्ही देवाचा संबंध म्हणजे चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभूच्या संपर्कामध्ये तू वाढलेली आहेस आणि तू एवढंच नव्हे तर आचार्य नागदेवाची बहीण आहे, असं असताना तू हा भेदभाव कसा काय पाळू शकतो आणि म्हणून हा योग्य नाही. आणि म्हणून तिनं म्हणजे महिमभट्टांना माफी मागितली तेव्हा त्यांनी सांगितलं की मला माफी मागून फायदा नाही, तर तू कोथळवासाकडे जाऊन माफी मागावी.
हं. हं. हं.
आणि त्या पद्धतीने तिनं पुन्हा त्यांच्याकडून माफी मागितली आणि त्यानंतर कसा कुठल्याही प्रकारचा भेदभाव तिथं होणार नाही याची काळजी घेतली.
हं. हं. निश्चितच मी माझ्या परत प्रश्न तोच विचारतो की तत्वज्ञानामध्ये जाती व्यवस्था नाही, जाती विच्छेद सांगितलेला आहे, समता सांगितलेली आहे, पण तो जो डॉक्टर कोलते, डॉक्टर VV Kolte आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी भेट झाली त्यावर आणखी आपण प्रकाश टाकावा म्हणजे ते जास्त संयुक्तिक होईल, कारण आपण महानुभाव धर्माचं प्रतिनिधित्व करता.
हो. हो. हां. हो. डॉक्टर बाबासाहेब आणि कोलते साहेबांचा जो विचार आहे ते जेव्हा एकमेकाशी बोलले त्यांना अतिशय कमी याच्यामध्ये म्हणजे वेळ कमी होता, त्या कमी वेळामध्ये भाऊसाहेबाशी त्यांची चर्चा झाली आणि बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक विचारवंत होते.
हं. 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 हं.
त्या काळामध्ये चक्रधर स्वामीचा जो विचार आहे तो महाराष्ट्रातला, मराठीतला आणि त्याला काही मर्यादा होत्या, कारण त्या काळामध्ये कुठल्याही प्रचाराची प्रसाराची साधनं नव्हती.
हं.
बाबासाहेबाच्या काळामध्ये ती सगळी उपलब्ध होती आणि म्हणून या समाजाशी सगळ्या जागतिक लेव्हलला जोडण्यासाठी म्हणून त्यांनी या महानुभाव पंथाकडे जो विचार केला तो केवळ चक्रधर स्वामीचा उदात्त दृष्टिकोनच फक्त पाहिला आणि पुढे ते करू शकले नाही असं मला.
हं. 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 हां, निश्चितच. पण मी महानुभावांचा जो एकंदरीतच सांस्कृतिक आणि धार्मिक संघर्ष आहे त्यामध्ये एक प्रकरण म्हणजे दलितांचा मंदिर प्रवेश.
हो. हो.
म्हणजे चक्रधरांच्या तत्वज्ञानामध्ये समानता आहे, पण तरीही दलितांना त्याच चक्रधरांच्या किंवा गोविंद प्रभूंच्या, चक्रधरांचे गुरु त्यांच्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी संघर्ष करावा लागला.
हो.
याचे कारण आपण काय बघता आणि नेमका तो संघर्ष ते काय नेमकं प्रकरण होतं ते आम्हाला सांगा.
याच्या कारण मला असं सांगता येईल की वारकरी संप्रदायामध्ये भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हटलेले असतानाही विठ्ठल मंदिरामध्ये दलितांना प्रवेश नव्हता, कुठल्याही मागासवर्गीयांना प्रवेश नव्हता.
हं. हं. हं.
पूजनीय साने गुरुजी यांना त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला.
हं.
त्या वातावरणामध्ये किंवा त्या मानसिकतेतून हाही प्रवेश बरेच दिवसपर्यंत तो नाकारला गेलेला असावा असं मला वाटतं.
हं. हं, म्हणजे जातीवादी मानसिकता ही सर्व धर्मांमध्ये नंतरच्या काळात व्यापून राहिलेली होती.
हो.
आपण त्याच्या विरोधात सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं असतं.
हो.
रावसाहेब ठवरे, रावसाहेब गम ठवरे हे आंबेडकरी चळवळीमधले कार्यकर्ते होते, कृतिशील कार्यकर्ते होते आणि विदर्भामध्ये बीडी मजुरांचं प्रचंड मोठं संघटन बांधून दलितांसाठी काम त्यांनी केलं. त्यांनी रिद्धपूर जे महानुभावांचं महान असं तीर्थक्षेत्र मानलं जातं त्या राजमठाचा मंदिर प्रवेश केलेला आहे. नेमका त्या मंदिर प्रवेशाच्या काय आठवणी तुमच्या आहेत?
हो. मंदिर प्रवेशाच्या आठवणीच्या संदर्भामध्ये आमच्या अगोदरची जी पिढी होती, म्हणजे त्या काळातले जे लोक होते, ज्या काळामध्ये तो मंदिर प्रवेश घडला त्या काळात आमचे काकाजी असतील डोमाजी रामटेके नावाचे, देवी गुडझे, अशी जी बरीचशी मंडळी होती ती त्या मंदिर प्रवेशाच्या वेळी रावसाहेब ठवरेंच्या सोबत होती.
हं. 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 हं, हं, हं.
मी तो प्रसंग पाहिलेला नाही, त्याच्यामुळे मला ते तेवढं सातत्यानं सांगता येणार नाही, परंतु ही पिढी यांच्याकडून मी जे ऐकलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे की ते त्यांना अडवण्यात येत होतं, परंतु बाबासाहेबांनी कायदा केल्याच्या नंतर यांना रावसाहेब ठवरेंना असं वाटलं की आमच्या समाजाला कोणी अडवू नये आणि म्हणून ते तिथे एक छोटंसं प्रकरण झालं होतं गजराबाईचं, त्या प्रकरणासाठी रावसाहेब ठवरेंनी महात्मा गांधीसारख्या लोकांनाही पत्र पाठवून ते त्याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला होता.
हं. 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 हं.
आणि अशा काळामध्ये रावसाहेब ठवरे स्वतः आले, तिथं त्यांनी एक दलितांचं अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमातून त्यांनी तो मंदिर प्रवेश घडवला आणि त्यांच्या पत्नी त्यांनी मंदिरात जाऊन पूजा अर्चा वगैरे जे का पद्धतीनं केलं आणि अशा पद्धतीचं मंदिर प्रवेश झाला.
हं. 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 निश्चितच.
त्या पूर्वीच्या काळामध्ये 1927मध्ये 20 लोकांनी मंदिर प्रवेश केला होता, परंतु त्यांना अडवण्यात आलं होतं.
हं, हं. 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 हं.
इतकंच नव्हे तर त्यांच्यावर केसेससुद्धा झालेल्या होत्या.
हं. हं.
त्यामध्ये आमच्या शिरदगावचे मेहरे नावाचे एक वकील होते, त्यांनी त्याच्यात मध्यस्थी केली, पैरवी केली आणि तो जो संघर्ष होता तो जागच्या जागी मिटवला.
हं. हं. हं, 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 हं. निश्चितच हा दलितांचा सगळा स्वातंत्र्य लढा आहे. चक्रधरांचं तत्वज्ञान हे दलितांच्या, स्त्रियांच्या आणि एकंदरीतच शोषित मानवी समाजाच्या उत्थानाचं एक सिद्धांत त्यांनी केलेला आहे. मला सांगा, आज दलित हा जो शब्द आहे हा आता अलीकडच्या काळात वापरणं कायद्यानं सुद्धा ते बंद होते आहे. पण एकंदरीतच साहित्यिक दृष्टीनं जर विचार केला तर महानुभाव सुद्धा त्या अनुषंगानं उपेक्षितच राहिल्याचं दिसून येतात. मग दलित महानुभाव ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते किंवा तुम्ही मानता का की दलित हे महानुभाव हे दलित असू शकतात आणि एकंदरीतच या दलित बहुजन युतीच्या संदर्भात आपला काय विचार आहे?
त्या संदर्भात मला इतकं सांगता येईल की या समाजाला, महानुभाव समाजाला उपेक्षेच्या दृष्टीनं पाहिलं गेलं, कारण बहुसंख्य जो हिंदू समाज होता ते वैदिकता नाकारल्यामुळं, कर्मकांड नाकारल्यामुळं त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता तो अतिशय हीन भावनेचा होता.
हं. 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 हं.
इतकंच नव्हे तर काही काळामध्ये कवनंसुद्धा तयार झाले की झाला म्हणे महानुभाव त्याने बुडविला गावं, अशा पद्धती कवनं देखील काही काळामध्ये निर्माण झाली होती.
हं. हं. हं.
आणि म्हणून हे सगळे उपेक्षितच आम्ही समाज होतो आणि म्हणून या उपेक्षिताच्या उत्थानासाठी ज्या ज्या लोकांनी परिवर्तनातून प्रयत्न केले असतील ते ते खरोखर धन्यवादास पात्र आहेत.
हं. हं. निश्चितच आज हा सगळा परिवर्तनाचा वारसा आपण सगळे पुरोगामी लोक पुढे घेऊन जात आहोत. असा एखादा प्रश्न जो मी आपल्याला विचारला नाही पण त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, असं तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे?
मला हे सांगायचं आहे की परिवर्तनाच्या काळामध्ये या पंथाचा जास्तीत जास्त अभ्यास करून आणि नव्या दृष्टिकोनातून अभ्यास करून, संशोधकाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करून त्याला जास्तीत जास्त लोकाभिमुख करण्याची गरज आहे, इतकं मी सांगतो.
निश्चितच. पण एक शेवटचा प्रश्न जो आताच माझ्या डोक्यात आला, मी सुद्धा महानुभाव संप्रदाय किंवा महानुभाव पंथ म्हणून उल्लेख केलेला आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महानुभाव पंथ न म्हणता महानुभाव धर्म असा उल्लेख केलेला आहे.
हां हो
एक या धर्माचे प्रतिनिधी म्हणून तुमचं नेमकं काय मत आहे?
हो.
महानुभाव पंथ आहे, संप्रदाय आहे की धर्म आहे?
पंथ आणि धर्म याच्यातला फरक असा सांगता येईल की एखाद्या विचारातून निर्माण झालेली दुसरी जी विचारधारा आहे की ज्याचं तत्त्वज्ञान हे त्याला अनुषंगिक आहे, असं जर असेल त्याला पंथ असं म्हणावं असं माझं मत आहे.
हम्म, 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 हम्म,
परंतु ज्याची स्वतंत्र अशी तत्त्वज्ञानाची बैठक आहे तो एक स्वतंत्र धर्म आहे आणि चक्रधर स्वामींची जी तत्त्वज्ञानाची जी बैठक आहे ती एक स्वतंत्र बैठक आहे.
हम्म, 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 हम्म,
यापूर्वीच्या काळामध्ये कुठल्याही धर्माने ती स्वीकारलेली नाही किंवा मांडलेली नाही, असं हे चक्रधर स्वामीचा तो नवा विचार आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे धर्म म्हणणे संयुक्तिक वाटेल.
निश्चितच चक्रधरांचा क्रांतिकारक धर्म हा प्रतिक्रांती नंतरच्या काळात एक क्रांतिकारी सामाजिक तत्वज्ञानाचा प्रेरक म्हणून जन्माला आलेला आहे. ही प्रेरणा आजही आपल्या सगळ्या समाजाला गरजेची आहे. हीच प्रेरणा आपल्याला मिळो. आपणही या चर्चेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपले आभार. आपल्याला काही आणखी बोलायचं आहे? हा.
मला सांगायचं असं आहे की चक्रधर स्वामींच्या नंतर आधी चक्रधर स्वामीला संपवण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यानंतर प्रतिगाम्यांनी त्यांचं नाव संपवण्याचा प्रयत्न केला, त्यांचा विचारही संपवण्याचा प्रयत्न केला.
हम्म, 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 हम्म,
त्याचं एक उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये चक्रधर स्वामींची मंदिर आहेत, परंतु चक्रधर स्वामींची जी मंदिर आहे त्याला कृष्ण मंदिर किंवा दत्त मंदिर असंच म्हटलं जातं, परंतु चक्रधर स्वामीचं मंदिर असं सहसा म्हटलं जात नाही.
हम्म, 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 हम्म,
आणि म्हणून ही ओळख पुसण्याचा जो प्रयत्न काल पूर्वीच्या काळामध्ये झालेला आहे तो धुवून काढण्याची गरज आज मला निश्चित वाटते आहे.
हम्म, हम्म,
आणि त्या संदर्भामध्ये इथल्या ज्या आमच्या पंथाचे जे धुरीण आहेत त्यांनी त्यांच्याकडून हा प्रयत्न व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.
हम्म. निश्चितच ज्यावेळी चक्रधरांचं नाव संपवण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळी हा प्रतिक्रांतीवादी विचार कुठेतरी पुढे रेटण्याचा आणि शोषणवादी व्यवस्था बळकट करण्याचा प्रयत्न केला जातो. पण गरज आहे चक्रधरांच्या विचारांना आणखी लोकाभिमुख बनवण्याची.